लाडक्या बहिणीसाठी भाजप नेते फारूक जमादार यांचा स्तुत्य उपक्रम, घरोघरी गाड्यांद्वारे करणार लाडकी बहीण योजनेची नोंदणी. भाजप नेते आमदार गोपीचंद पडळकर यांच्या मार्गदर्शनाखाली मिरजेतील भाजप अल्पसंख्याक प्रदेश सचिव फारूक जमादार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीसाठी महिला भगिनींसाठी मोठी सोय केली आहे. सांगली शहर आणि मिरज शहरासाठी पाच फिरत्या गाड्यांची सोय करून घरोघरी या गाड्या मिरज व सांगली शहरातील प्रत्येक ठिकाणी घरोघरी जाऊन या योजनेची नोंदणी करणार आहेत. तर सांगली मिरजेतील महिला भगिनींनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे. मिरजेतून या पाच गाड्यांचे उद्घाटन हाजी मुसाभाई जमादार यांच्या हस्ते करण्यात आलं.
या ठिकाणी राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी चालू केलेली आहे, त्या योजनेचा लाभ जास्तीत जास्त लोकांना व्हावा यासाठी विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर शेठ, त्याचबरोबर महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक समाजाचे सचिव फारूकभाई जमादार यांच्या नेतृत्वाखाली या योजनेचा लाभ घेण्यासाठी ही योजना आपल्या दारी म्हणून या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आज त्याचं या ठिकाणी हाजी मुसाभाई जमादार यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. आज ही गाडी, ही योजना आपल्या घरापर्यंत येणार आहे. तरी माझी सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या दारासमोर ही गाडी आल्यानंतर या योजनेचा लाभ मिरजेतील सर्वसामान्य जनतेला जास्तीत जास्त व्हावा याचा प्रयत्न करण्यासाठी फारूकभाई जमादार आणि गोपीचंद पडळकर शेठ यांचा प्रयत्न असणार आहे. तरी सर्वांनी या ठिकाणी लाभ घेऊन या योजनेचा लाभ घेऊन सहकार्य करावे अशी मी फारूक जमादार मित्रमंडळतर्फे सर्वांना आवाहन करतो.
यावेळी फारूकभाई जमादार, असगर शरीक मसलत, गौस खाटीक, सुभान नदाफ, मुस्तफा सय्यद, आसिफ शेख, फैयाज शेख, सुहेल मुश्रीफ हे यावेळी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.